तेव्हा 6080 कोटीचं टेंडर निघालं होतं. मी पत्रकार परिषद घेतली. Eknath Shinde यांचे 5 मित्र मोठे कॉन्ट्रॅक्टर यांना 5 पॅकेट दिली होती. 5 भाग मुंबईचे पाडले त्यांनी आणि 5 पॅकेट दिली होती. प्रत्येकाला 3-3 लोकांनी टेंडर भरलं होतं. एकाला टेंडर मिळतं, दोघांनी अबवमध्ये भरायचं. 100 कोटीहून जास्ती म्हणजे जवळपास 10% त्या पूर्ण टेंडरचे ॲडव्हान्स मोबिलायझेशनमध्ये देणार होते. 6080 कोटीमधून ॲडव्हान्स मोबिलायझेशन देणार होते. आपण विचार करा किती पैसे या कॉन्ट्रॅक्टर मित्रांच्या हाती Eknath Shinde यांचे जाणार होते. पत्रकार परिषद मी घेतल्यानंतर मी त्यांना चॅलेंज केलं, मी मुख्यमंत्र्यांना चॅलेंज केलं. मी बोललो चला तुमचे सगळं खातं येऊन घेऊन बसा माझ्यासमोर, मी एकटा इथे बोलायला तुमच्यासोबत तयार आहे. मीडियासमोर बोलले आणि मी तुम्हाला प्रूव्ह करून दाखवतो की हा घोटाळा कसा आहे. तेव्हा त्यांनी उत्तर दिलं होतं, आता खड्डेमुक्त करू, 2 वर्षात रस्ते खड्डेमुक्त करू. अरे म्हणून किती वर्ष उलटून गेलीत? 3 वर्ष उलटून गेलीत. स्वतः मुख्यमंत्रीपद पण सुटलं त्यांचं. मुंबई खड्डेमुक्त झाली आहे का? कारण मी तुम्हाला सांगतो, मी गेले 10 वर्ष मुंबई महानगरपालिका जवळून पाहिलेली आहे, अनेक शहरांचा अभ्यास करत असतो. जर कोणी तुम्हाला आत्ताच्या जगात सांगितलं ना की 1 वर्षात मी रस्ता खड्डमुक्त करून देतो की कुठचंही शहर खड्डमुक्त करून देतो, तो खोटं बोलतोय व्यक्ती. कोणी जर सांगितलं तुम्हाला मी पूरमुक्त करून देतो कुठचंही शहर, ती व्यक्ती खोटं बोलते. तुम्ही न्यूयॉर्क बद्दल बोला, लंडन बद्दल बोला, सॅन फ्रान्सिस्को बद्दल बोला, मुंबई बद्दल बोला, शांघाय बद्दल बोला, हे काम हे सुरूच असतं. कारण मुंबई किंवा कुठच्याही शहरामध्ये जेवढी